उत्तम जानकर माळशिरस तालुक्यातील दुसरी राजकीय ताकद म्हणून ओळखले जाते, कारण माळशिरस मतदारसंघात मोहिते पाटील यांचे कट्टर विरोधक म्हणून त्यांची ओळख आहे. मागील लोकसभा निवडणुकीदरम्यान उत्तम जानकर हे भाजपसोबतच होते. मात्र मागील विधानसभा निवडणुकीवेळी त्यांना भाजपने ऐनवेळी उमेदवारी दिली नसल्याने ते राष्ट्रवादीमध्ये गेले. त्यावेळी राष्ट्रवादी पक्षाने त्यांना उमेदवारी दिली, तेव्हा त्यांचा पराभव केवळ तीन ते साडेतीन हजार मताच्या फरकाने झाला. त्यामुळे त्यांच्या मतावरून लक्षात येते की त्यांची माळशिरस तालुक्यात मोठी राजकीय ताकद आहे. मागील काही दिवसामध्ये ते सोलापूर लोकसभा निवडणूक लढवण्याचा प्रयत्न करत होते. त्यासाठी त्यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघात सर्वे देखील केला होता. मात्र ऐनवेळी भाजप पक्षश्रेष्ठीने त्यांचे तिकीट कापत माळशिरसचे आमदार राम सातपुते यांना उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे उत्तम जानकर हे कमालीचे नाराज झाले होते. अशातच अकलूजचे धैर्यशील मोहिते पाटील यांनी बंडखोरी करून शरद पवारांची तुतारी हाती घेणार असल्याचे निश्चित झाले होते. त्यासाठी मोहिते पाटील आणि उत्तम जानकर यांच्यामध्ये गुप्त बैठका देखील झाल्याच्या बातम्या समोर आल्या होत्या. त्यामुळे उत्तम जानकर आणि मोहिते पाटील यांच्यामध्ये विधानसभेत जानकरांना निवडून आणायचं आणि लोकसभेला धैर्यशील मोहिते पाटील यांना निवडून आणायचे असा छुपा करार देखील झाल्याची बातम्या समोर आल्या होत्या. मात्र काही दिवसातच उत्तम जानकर हे मुंबईमध्ये फडणवीस यांच्या बैठकीला हजर होते आणि त्याच बैठकीत उत्तम जानकर यांनी खासदार निंबाळकर यांना सहकार्य करणार अशी आपली भूमिका स्पष्ट केली होती. मात्र माळशिरस तालुक्यात अजून तरी उत्तम जानकर ॲक्टिव्ह झाल्याचे दिसत नाही. संपूर्ण माढा तालुक्यात अनेकांनी सर्वे केला, ग्राउंड रिपोर्ट देखील आले, ज्यामध्ये मोहिते पाटलांचं पारडं प्रमाणापेक्षा जास्त जड असल्याचं दिसून येतंय. मात्र खासदार निंबाळकर यांच्या बाबतीत अजून इथे केवळ स्टेज शोच होत असल्याच्या चर्चा सुरू आहेत. मात्र अजून तरी खासदार निंबाळकर यांचे समर्थक मानणारे उत्तम जानकर यांचा मतदाराशी कोणताही संपर्क होत असल्याचं दिसत नाही.